नमस्कार, स्वागत आहे दीपालीस किचनमध्ये. आज आपण ताज्या मटारपासून मसाला पुरी बनवणार आहे. सर्वच पुऱ्या अशा छान टम्म फुगलेल्या आहे. हे बनवून मला 1-1.5 तास झाला आहे, तरी पण त्या तशाच आहे. मटारचं सीझन आता संपत आलेलं आहे. आपण बऱ्याच रेसिपीमध्ये मटार यूज केलेला होता, बऱ्याच रेसिपी आपण मटारच्या केल्या होत्या, पण नुसतंच मटारपासून काहीतरी रेसिपी करायची होती. मग ही मसाला पुरी नक्की ट्राय करून बघा. खाण्यास अगदी टेस्टी आणि डब्यावर न्यायसाठी पण आपण 3-4 दिवस प्रवासासाठी कुठे गेलो तर नक्की ही पुरी बनवून बघा आणि कशी झाली होती ती मला कमेंटद्वारे सांगसाल. चला तर मग वेळ न दवडता कृतीकडे वळूया. आता मी इथे छान हिरवे वाटाणे मटार घेतलेले आहे. साधारण 2 cup हे मटार घेतलेले होते. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, आलं, जिरं आणि थोडी सोप, हिरवी कोथिंबीर बारीक चिरून मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान टाकून घेत आहे. आता आपल्याला हे पाणी न टाकता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदा वाटल्यानंतर मी थोडंसे याला बघितलं, नंतर अर्धा कप मी इथे पाणी टाकलेलं आहे. छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व पेस्ट एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. मी हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि जे सारण थोडंसं पॉटला लागलं होतं ते थोडं पाणी टाकून वापरायचं आहे. थोडं मी पाणी टाकलं होतं, नंतर थोडं बाजूला करून ठेवलं होतं. जर याची आपल्याला आवश्यकता असेल तर हे वापरायचं आहे. इथे मी 2 cup गव्हाचं पीठ घेतलं आहे. 3/4 cup मी बारीक सुजी घेतलेली आहे, म्हणजेच रवा घेतलेला आहे. 1 चमच धने पावडर, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, 1 चमच मीठ, पाव चमच हळद आणि पाव चमच आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. 1 मोठा चम्मच ओवा घ्यायचा आहे, हाताला क्रश करून त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. 1 चम्मच मी इथे कस्तुरी मेथी घेतलेली आहे, छान हाताला कुस्करून ज्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याची आवश्यकता वाटत नाही मला. जेवढं आपण पेस्ट काढली होती, थोडं पाणी टाकलं होतं, तेवढ्याच याने मी हे भिजवून घेतलं होतं. जर तुमचं पीठ सेल झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही कणिकसुद्धा थोडंसं ॲड करू शकता. छान असं सेमी सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे.
छान असा डो मी आता बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला 15 मिनटं ठेवून द्यायचं, झाकून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर मी याला पाहायला छान मऊ होता, थोडंसं तेल टाकलं मी याला आणि छान मिक्स करून घेतलं परत. छान आपला डो सॉफ्ट असा झालेला आहे. ज्या साईजच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत तेवढ्या साईजचा आपल्याला डो घ्यायचा आहे. पोळीपाटावर थोडंसं पोळीपाटावर गोल फिरून घ्यायचं, अगदी छान सॉफ्ट करून घ्यायचं. नंतर लाटण्याच्या साहाय्याने पुरी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ आपल्याला डस्ट करून घ्यायचं आहे. जास्त पीठ लावायचं गरज वाटतही नाही आणि लावायचं पण नाही, त्यामुळे पुऱ्या छान होणार नाही, त्यामुळे कमीच पीठ वापरा. थोडंसं पुरीच्या साईजची मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. पुऱ्या थोड्या जाडसर लाटून घ्यायच्या आहे. आता मी ही दुसरी पद्धत दाखवत आहे. एक मोठा डो घ्यायचा आहे, छान पोळीपाटावर मॅश करून घ्यायचा आहे, थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं पीठ याला डस्ट करून घ्यायचं आहे आणि मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने हे पोळून लाटून घ्यायची आहे. सहज लाटल्या जाते. सुरुवातीला थोडंसं चिटकत असेल तर पीठ टाकलं तर हरकत नाही, पण जास्त पीठ लावायची गरज इथे पडत नाही. आता एक झाकण घेतलं आहे, त्या झाकणाच्या सहाय्याने मी पुऱ्या करत आहे. अशा माझ्या 2 इथे पुऱ्या झालेल्या आहेत. झटपट अशा पुऱ्या होते. छोट्या साईजचे घेतले तर आपल्या लगेच 4 पुऱ्या तयार होतात. अशा पद्धतीने मी पुरी लाटून घेतल्या सर्व. पुऱ्या तरताना गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. पुरी अलगद तेलात सोडायची आहे. ती 2 मिनिटांनी असं वर येते, त्यानंतर थोडं थोडं तेल त्याच्यावर टाकायचं आहे. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. छान अशी टम्म फुगते आपली पुरी. सर्वच पुऱ्या अशा फुगतात आणि खूप वेळपर्यंत अशा फुगलेल्या राहतात. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. फक्त काळजी घ्यायची की गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. पुरी टाकल्यावर छान अशा फुगून वर येतात. त्यानंतर मी सांगितलं त्याप्रमाणे करायचं आहे. अशाच मी पुऱ्या तळून घेत आहे. पुऱ्या इथे आपल्याला जाड लाटून घ्यायचे आहे. सर्व न लाटता थोड्या थोड्या तुम्ही वेळेवर लाटू शकता. बघा किती छान असं टम्म टम्म फुगलेलं आहे. दोन्ही साईडला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
आणि हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या पुऱ्या आलूची भाजी किंवा टोमॅटोची चटणी याच्यासोबत पण खाऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी उत्तम हा पदार्थ आहे. शेंगदाण्याची चटणीसोबत पण छान लागते, तिळाची चटणी त्यासोबत पण भन्नाट लागते. व्हिडिओ आवडल्यास किंवा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.